नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
जालन्यात मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात 7 वर्षाच्या चिमुकलीचा मृत्यू झालाय. शहरातील गांधीनगर परिसरात ही घटना घडली असून संध्या प्रभुदास पाटोळे असं मयत मुलीचं नाव आहे. जालन्यात मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात 7 वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. संध्या प्रभुदास पाटोळे असं मयत मुलीचं नाव आहे. संध्या पाटोळे ही चिमुकली अंगणात खेळत असताना तिच्यावर 3 ते 4 मोकाट कुत्र्यांनी हल्ला करत तिचे लचके तोडले. या घटनेत या चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून जालना शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा सामान्य रुग्णालय येथील शव चिकित्सालय येथे उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, त्यासोबतच महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी भेट देऊन समक्ष या घटनेची पाहणी केली आहे. या घटनेच्या संदर्भात आयुक्त संतोष खांडेकर यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की ही अत्यंत दुर्दैवी घटना घडली असून येणाऱ्या 4 ते 5 महिन्यांमध्ये संपूर्ण जालना शहरामध्ये मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त निश्चित केला जाईल. त्याचबरोबर उघड्यावर मांस मटण विक्री करणाऱ्यांवर सुद्धा कडक कारवाई करण्यात येईल असं त्यांनी यावेळी सांगितलंय. घडलेल्या दुर्दैवी घटनेसंदर्भात मयत चिमुकलीच्या कुटुंबांना कायदेशीर काही मदत करता येईल का या संदर्भात विचार विनिमय करून कायदेशीर मदत करण्याचं आश्वासन सुद्धा यावेळी आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिलंय.
काय घटना घडली आहे?
मी राम पाटोळे. आज आमच्या घरी एका अतिशय दुर्दैवी घटना अशी घडलेली आहे. माझी 7 वर्षाची पुतणी आहे दिव्या प्रभुदास पाटोळे म्हणून सनी, ती आज सकाळी सहज संध्या पाटोळे म्हणून सनी, त्या सहज लहान लेकराला खेळासाठी ती आज सकाळी 7:30 वाजता बाहेर आली असता तर अचानक तिच्यावरती जे मोकार कुत्रे आहेत त्या कुत्र्याने तिच्या प्राणघातक हल्ला केला आणि आज तिचा जीव गमावलेला आहे. अशी ही एकदम अशी खंताची गोष्ट आहे. आम्ही ह्या अगोदरही आम्ही प्रत्येक सामाजिक संघटनाने व पक्षानेही या विरोधात अशा तक्रारीने निवेदन दिलेले आहे की साहेब, तुम्ही हे मोकाट कुत्र्याचा तुम्ही बंदोबस्त करावे.
पण तरीही आयुक्त साहेब आणि संबंधित डिपार्टमेंटचे जे पवार साहेब आहे, SI आहे, याच्यावर कोणतेही लक्ष देत नाही. आणि आज ही घटना त्यांच्यामुळे झालेली आहे. याला कारणीभूत जे असेल तर नगरपालिकेचं प्रशासन आहे हे आम्ही सांगतोय. आणि जोपर्यंत त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा नोंद होत नाही तोपर्यंत आम्ही काही बॉडीला हात लावणार नाही. आम्ही सरस बॉडी त्यांच्या कॅबिनमध्ये आणून टाकणार आहे, ही आमची त्यांच्या वडिलाची मागणी आहे. आणि जे काही आपत्कालीन विभागामधून जे काही होत असेल तेही त्या मुलीला भेटलं पाहिजे, अशी आमची प्रशासनाला नोंद आहे.
काही घटना घडली, 7 वर्षीय बालिकेला कुत्र्याने चावा घेतलाय आणि तिचा मृत्यू झालाय. तर या संदर्भात नातेवाईकांनी महानगरपालिकेवर ताशेरे ओढले, काय सांगाल?
नाही, ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. मी त्यासाठी इथं आलो आणि प्रत्यक्ष मी शवगृहामध्ये जाऊन त्या मुलीची परिस्थिती पाहिली. तिच्या पोटाला आणि मानेला कुत्र्याने मोठ्या प्रमाणात चावा घेतल्यामुळे तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. खरं तर म्हणजे पाठीमागील 10-15 वर्षामध्ये महापालिकेमार्फत कुत्र्यांच्या संख्येमध्ये नियंत्रण आणण्यासंदर्भात आपण फार अशी काही ठोस कारवाई केलेली नव्हती. गेल्या वर्षापासून आपण या संदर्भात त्यांचं नसबंदी करण्यासंदर्भात कारवाई चालू आहे. गेल्या वेळी आपण साधारणपणे 1,500 कुत्र्यांची नसबंदी करण्यासंदर्भात टेंडर केलं होतं. 700-800पर्यंत ची कारवाई झाली, परंतु त्या ठेकेदारांनी काम सोडल्यानंतर आपण पुन्हा टेंडर केलं होतं यावर्षी. यावर्षी आपण जवळजवळ 25 लाखाची तरतूद त्यासाठी ठेवली. आता खरं तर लोकांचं असं म्हणणं आहे की बाहेरून येऊन कुत्रे सोडले जातात वगैरे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आणि महानगरपालिकेकडे पुरेशी यंत्रणा म्हणजे डॉग स्क्वॉड वगैरे आहे, ते आपल्या आता महापालिकेमध्ये आपण ते कार्यान्वित करण्यासाठी प्रयत्न करतोय. भटक्या कुत्र्यांची संख्या वाढलेली आहे, ही परिस्थिती खरी आहे. परंतु आता अशी दुर्दैवी घटना घडण्यासाठी म्हणजे महापालिकेनं आम्ही गेल्या 2-3 वर्षापासून मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतोय, तरीही आणखी कुत्र्यांची संख्या जेवढी प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात कमी झालेली नाही. आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्येच म्हणजे ॲक्च्युअली आम्ही ह्या वर्षी 2-2.5-3 हजारापर्यंत कुत्र्यांची नसबंदी करण्याचं टार्गेट होतं, परंतु आपण त्यामध्ये आणखी बजेटची प्रोव्हिजन वाढवून आपण या वर्षामध्येच सर्व कारवाई कशी पूर्ण करता येईल याकडे आम्ही लक्ष देतोय. येणाऱ्या 4-5 महिन्यामध्ये संपूर्णपणे जेवढे आपल्या शहरामध्ये आढळून येतील भटके कुत्रे सगळ्यांवर कारवाई करण्याची आपण हे ठेवतो. त्याचबरोबर उघड्यावर मटण विक्री करणारे लोक जे आहेत ते बऱ्याचदा मटण किंवा जे खाद्यपदार्थ आहेत ते उघड्यावर टाकतात, तर त्यांच्यावरही आम्ही स्ट्रिक्टपणे कारवाई करतोय. आणि आजच तशा सूचना मी स्वच्छता विभाग आणि आमच्या प्रशासनाला दिलेल्या आहेत. यापुढे अशी घटना होणार नाही किंबहुना महापालिकेमार्फत जेवढे शक्य आहे तेवढे प्रयत्न केले जातील.
एवढं मी सांगू शकतो.
या दुर्घटनेत मृत्यू झालेल्या बालिकेला काही महानगरपालिका सहायता वगैरे काही करणार?
आपल्या कडून आपण काही मदतीसाठी कायदेशीर प्रोव्हिजन पाहून आपण मदत करायचं त्यांना आम्ही त्यांच्या नातेवाईकांना तसं आश्वासन दिलेलं आहे. त्या पद्धतीनं आम्ही महापालिकेमार्फत काही स्वरूपामध्ये जेवढी शक्य आहे त्या प्रमाणात मदत करायचा प्रयत्न करणार.
जिल्हा परिषद क्वार्टर मोतीबाग जालना येथून चोरी झालेल्या 1,65,000 रुपयांच्या 3 AC आणि 1 इन्व्हर्टर जप्त करत पोलिसांनी 2 आरोपींना जेरबंद केलंय. या प्रकरणात एका विधिसंघर्ष बालकाचा देखील समावेश आहे.
दिनांक 2/5/2025 रोजी रमाबाई नगर मोतीबाग तलावच्या पलीकडे जिल्हा परिषदचे क्वार्टर व जिल्हा परिषदचे अध्यक्ष महोदय यांचा तिथं बंगला आहे. त्यांच्या बंगल्यातून 3 AC व 1 इन्व्हर्टर चोरी गेल्याबाबत आपलं कनिष्ठ अभियंता आहे संतोष लक्ष्मण इप्पर यांनी फिर्याद दिली होती पोलीस स्टेशनला. त्यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला 205/25 कलम 305 331(4) BNS प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान गोपनीय माहिती मिळाली की सदर AC चोरणारे इसम ह्या एरियात आलेले आहे म्हणून. अशा माहितीवरून आमचे तपास पथक टीम यांनी राजरत्न सतीश काकडे वय 18 वर्ष, गणेश अशोक लोखंडे वय 19 वर्ष, राहणार रमाबाई नगर मोतीबाग तलाव यांना ताब्यात घेऊन सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान त्यांच्याकडे तपास केले असता त्यांनी देखील गुन्ह्याची कबुली दिली व त्यांच्याकडून सदर गुन्ह्यात चोरी गेलेले 3 AC व 1 इन्व्हर्टर ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्यांचं अटक करून PCR घेण्यात आलेला होता आणि आता सदर गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही करत आहोत. सदर कारवाई माननीय SP Ajay Bansal sir तसेच additional SP Mopane sir, DYSP Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे पोलीस टीम याच्यात हेड कॉन्स्टेबल मनसुख वेता, प्रशांत देशमुख, रवींद्र देशमुख, कृष्णा तंगे, राजेंद्र पवार, जितेंद्र तागवाले, परमेश्वर हिवाळे, संग्रामसिंग ठाकूर हे सदर टीममध्ये कारवाईत होते.
तर एकूण किती मुद्देमाल जप्त केलाय?
सदर गुन्ह्यात एकूण मुद्देमाल 1,65,000चा होता. सदर गुन्ह्यात 100% मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे.
मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या संध्या पाटोळे या चिमुकलीच्या घरी मनसेचे जिल्हाध्यक्ष रवी राऊत यांनी भेट दिली आहे. या घडलेल्या दुर्दैवी घटनेसंदर्भात तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करत महानगरपालिका प्रशासनावर त्यांनी ताशेरे ओढले आहेत. बघूयात ते काय म्हणाले.
म्हणजे आंदोलन वगैरे केले, काय सांगा?
अनेकदा या ठिकाणी आंदोलन करून सुद्धा महानगरपालिकेवर आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून अनेकदा आंदोलन करण्यात आले, तरीसुद्धा या ठिकाणी त्यांच्या काही फरक पडत नाही त्यांना. तर आमच्या या ठिकाणी आजसुद्धा तुमच्या माध्यमातून TV9 आपल्या MCNच्या माध्यमातून हेच सांगणं आहे की आज आमचा कार्यकर्ता ये हा राम पाटोळे याची पुतणी आहे, याची कळकळीची विनंती होती अनेक वर्षापासून आमच्या पुऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची की हे अनेकदा बऱ्याचदा दुसऱ्याच्या मुलांसोबत मुलींसोबत असं घडत होतं. काही वेळेस हे कुत्रे मोकाट कुत्रे जे हे चावा घेत होते. आज दुर्दैवाने त्याच्या स्वतःच्या पुतणीवर ती वेळ आली. सकाळी त्याचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं, भैया आपण इतक्यांदा आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आंदोलनं घेतले, पण ह्या लोकांच्या कानावर जरासुद्धा काही ते रेंगलं नाही. आणि आज दुर्दैवाने माझ्याच घरात ती घटना घडली म्हणे माझी पुतणी त्या कुत्र्याच्या चाव्याने दगावली म्हणे. अक्षरशः मी सांगतो, आमचं पूर्ण घर हललेलं आहे. माझी पत्नी ती आतासुद्धा ती अशा तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलं की बाबा हे कसं होऊ शकतं. तर आम्ही सुद्धा सकाळी वॉकिंगला जात असताना माझी पत्नी त्यांनी तिथं ते कुत्र्या मोकाट कुत्र्यामुळं काय व्हायला लागलं की ती कधी अशी मोठी गाडी नसली तर ती म्हणते आम्हाला काही यायचं नाही, गाडीवर जायची हिंमत करत नाही. आणि मोठे माणसं सुद्धा एवढे घाबरलेले आहेत. हे लहान लेकरू 7 वर्षाचं, तिचं काय काळीज म्हणलं असं ना, तिच्यावर काय परिस्थिती त्या टायमावर निर्माण झाली असं. तर आमची फक्त शासनाला एवढीच विनंती आहे की ह्या मोकाट कुत्र्यांचा यांनी बंदोबस्त करावा, नाही तर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून जेवढे कुत्रे यांच्याकडून होत नाही, आम्ही सगळे ते कुत्रे जमा करून महानगरपालिकेमध्ये आणून सोडू. एवढीच आता बाकी राहिलेलं आहे. तर तुम्ही लवकरात लवकर आणि शासनाने यांना मदत केली पाहिजे, ह्या मुलींच्या घरच्यांना मोठी मदत इथं झाली पाहिजे. 7 वर्षाची मुलगी हो, कारण लेकरू ते इतकंसं छोटंसं लेकरू तिने खेळायला गेली असेल तिथं, ती तिच्या मनातनं ध्यानामध्ये की हे असं काही होणार आहे म्हणून सनी, आणि त्या लेकरावर या अशी परिस्थिती निर्माण होती, याला कोण जबाबदार आहे? आता यांनी बोलता बोलता सांगितलं की तिथं ते कचरा पाडलेला होता आणि ते कचरा महानगरपालिकेचं काम उचलायचं. महानगरपालिकेच्या गाड्या जर रोज आल्या आणि रोज जर कचरा उचलला, ही परिस्थिती निर्माण होत नाही ना मग कुत्र्याला. आणि दुसरा एक महत्वाचा विषय साहेब, इथं काय झालेलं आहे, जे मांस विक्री आहे ती खुल्यावर होती आणि मांस विक्रेत्याच्या माध्यमातून कुत्र्याच्या तोंडाला रक्त लागलेलं आहे. आणि हे काय झालेलं आहे, कुत्र्याच्या तोंडाला रक्त लागलं, एखाद्या दिवशी तुम्ही ते दुकान बंद असली की त्यांना खायला भेटलं नाही तर ते कुत्रे खाव खाव करते, त्यांना असं वाटतं की बाबा आता काय करावं काय, ही अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होती. अरे हे लेकराचा जीव गेला नाही तर त्याला कोण जबाबदार आहे? हे शासन जबाबदार आहे याला. ह्या महानगरपालिकेला अनेकदा निवेदन देऊन सुद्धा हे लोक यांच्या, मला वाटतं यांना काळीज आहे का नाही आहे?
आज एवढी मोठी घटना घडली, हिचं आम्ही वारंवार वारंवार सांगून तू काही करत नाहीये. आता ह्या 2 दिवसात त्यांनी जर या कुत्र्याचा बंदोबस्त नाही केला तर पुरे कुत्रे आम्ही आणून सोडतो आमच्या पुऱ्या मनसेच्या माध्यमातून त्या महानगरपालिकेमध्ये. आता खरं जर पाहिलं तर हे आयुक्त साहेबांनी काहीतरी करायला पाहिजे होतं ना. आता लोक इतके निवेदन दिल्याच्या बाद सुद्धा आयुक्त साहेब मनावर घेत नाही. आमची एवढीच विनंती साहेब, ह्या कुटुंबाला मोठी जाहीर या ठिकाणी मदत झाली पाहिजे आणि ह्या कुत्र्याचा बंदोबस्त झाला पाहिजे. आणि हे मांस विक्री खुल्यावर होती, यांनाही काहीतरी ताकीद दिली पाहिजे. आम्ही हे म्हणत नाही तुमचा धंदा आहे तुम्ही करा, पण त्याला काहीतरी बंधन पाहिजे ना, याला हात घ्या ना थोडंसं. आणि हे जे याचं जे रॉ मटेरियल आहे, हे जे पंख असतील जे काय असतील, याला यांनी एखाद्या गड्ड्यामध्ये टाकून पुरून टाकायला पाहिजे ना. ते कुत्रे खाते, कुत्र्याच्या तोंडाला रक्त लागायला आणि मग नसलं खायला भेटलं ते असे माणसं तोडायला लागले, ते लेकरं तोडले त्यांनी. उद्या आता कसं काच बोला, याच्यावर बोलायला शब्द नाही साहेब, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
गांधीनगर येथील मुख्य रस्त्याच्या संदर्भात महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना गांधीनगर येथील रहिवाशांच्या वतीने घेरावा घालून आंदोलन करत विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. गांधीनगर येथील मुख्य रस्त्यावर मागील 1.5 महिन्यांपूर्वी महानगरपालिकेच्या वतीने अतिक्रमण मोहिमेच्या नावाखाली येथील रस्ता खोदून ठेवला होता. या रस्त्याची परिस्थिती अत्यंत बिकट झाली असून वाहने तर सोडाच, पायी चालणे सुद्धा कठीण होऊन बसले आहे. काल सायंकाळी झालेल्या अवकाळी पावसामुळे या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून या रस्त्यावर सर्व ड्रेनेज लाईनचे पाणी रस्त्यावर आल्याने नागरिकांच्या घरात घुसले असून सध्या या ठिकाणच्या नागरिकांची अत्यंत बिकट परिस्थिती झाली आहे. येणाऱ्या दिवसात रस्त्याचे काम सुरू केले नाही तर गांधीनगर येथील मुख्य बायपास असलेल्या रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी सामाजिक कार्यकर्ते अमजद खान, अकबर खान यांनी दिला आहे. या निवेदनावर गांधीनगर येथील समाजसेवक अमजद खान, अकबर खान, सुदर्शन सरोदे, डॉक्टर आसिफ, राकेश मिसाळ, वसीम शेख, शेख अफसर, शेख अजुबर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
गांधीनगरचा जे मुख्य रस्ता आहे ते मागील 1.5 महिन्यापूर्वी ते खोदून ठेवलेलं आहे अतिक्रमणच्या नावाखाली. आणि सध्या रोडाची परिस्थिती अशी आहे की काही रिक्षावाला पण तिथे यायला तयार नाही. आज अशी परिस्थिती वार्डाची झालेली आहे. उद्या बारिश झाली होती, त्यामुळे सगळं ड्रेनेजच्या पाणी रोडवर आणि लोकांच्या घरावर घुसला. त्याबाबत लोकांमध्ये एक रोष होता आणि एक गुस्सा होता. त्यामुळे आम्ही उद्या ते मीडिया बांधवाला बोलावले होते आणि आज आयुक्त साहेबांची आम्ही भेट घेतली. आयुक्त साहेबांनी आम्हाला 2 दिवसाचा मुदत दिली की 2 दिवसात ते रोडाचं काम चालू होणार. जर या रोडाचा 2 दिवसात काम चालू नाही केला तर आम्ही सर्व गांधीनगरचे रहिवासी गांधीनगरचा जे मुख्य बायपास आहे तिथे रास्ता रोको आंदोलन आम्ही करणार आहे. मी अमजद अकबर खान, सामाजिक कार्यकर्ता, गांधीनगर, जालना.
जालना येथील छत्रपती संभाजीनगर रोडवरील हॉटेल सनराईज समोर एकाला अडवून त्याला चाकूचा धाक दाखवत लुटमार करणाऱ्या दोघांना चंदनझिरा पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून त्याच्याकडून गुन्ह्यात लंपास केलेला मोबाईल आणि वापरलेली दुचाकी असा जवळपास 2 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे.
26 एप्रिल रोजी येथील छत्रपती संभाजीनगर मार्गावर हॉटेल सनराईजच्या समोर दुचाकीवरून पाठलाग करून एकाला रस्त्यात अडवून चाकूचा धाक दाखवत लुटमार करण्यात आली होती. त्यात त्याच्याकडून 30,000 रुपये किमतीचा मोबाईल देखील लंपास करण्यात आला होता. या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान चंदनझिरा पोलिसांची वेगवेगळी पथके स्थापन करून चोरट्यांचा शोध घेतला जात असतानाच ही लूटमार आदित्य सुरेश पाखरे, करण संजय पवार या दोघांनी मिळून केल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार दोघांचा शोध घेऊन त्यांना बेड्या ठोकण्यात आल्या आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात लंपास केलेला मोबाईल, दुचाकी, त्याचबरोबर 10-12 मोबाईल असा एकूण 2 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सम्राटसिंग राजपूत, अंमलदार मनसुख वैताळ, प्रशांत देशमुख, कृष्णा तंगे, राजेंद्र पवार, जितेंद्र तागवाले, सागर खैरे यांच्या पथकाने केली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो।
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab.
Modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.